गुरुदत्त परिवार पेजमध्ये तुमचे स्वागत आहे. गुरुचरित्राबद्दल दुर्मिळ माहिती. मूळ गुरुचरित्र 51 अध्यायाचे होते. ज्या काळात हा ग्रंथ रचला गेला त्या काळात महाराष्ट्रात आदिलशाही आणि निजामशाहींची राजवट होती. मूळ संस्कृत ग्रंथ आता उपलब्ध नाही. गुरुचरित्राला संस्कृत नाही, प्राकृत म्हणतात. चरित्रातील ओवी संख्या 7491 इतकी आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय व काही ग्रंथात 53 अध्याय. लेखक सरस्वती गंगाधर आहेत. साल इसवी सन 1480च्या सुमारास या ग्रंथाची रचना केली. गुरुचरित्राची सर्वात जुनी हस्तलिखित प्रत इसवी सन 1695ची आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी यांनी संस्कृतमध्ये भाषांतर केले. गुरुचरित्र विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला आहे. गुरुचरित्र श्रीपाद वल्लभ श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्तप्रभू यांच्या लीलांचे वर्णन आहे. 7, 3, 18, 28, 34, 37, 43 आणि 51 दिवस असा ग्रंथाचे पारायणे आणि अभ्यास करावा सांगितले जाते. सध्या उपलब्ध झालेले गुरुचरित्राची मराठी भाषेतील काव्यरचना सरस्वती गंगाधर यांनी इसवी सन 1535 मध्ये केली असावी. तुम्हाला मूळ व खऱ्या माहितीसहित शुद्ध ग्रंथ हवा असेल तर त्याची लिंक आपल्या इंस्टाग्राम बायोमध्ये आहे.